मला सांगायला तर पाहिजे काय झालं बापरे, या दोघांच्या चेहऱ्याकडे मला सांगा तरी यार काय झालं, काय करू?
अगं आपला शिवा दुरुस्त होऊ शकतो.
हा ठीक आहे ना, आपल्या शिवा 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 दुरुस्त होऊ शकतो, शिवा दुरुस्त होईल आणि असं धावत धावत येऊन असं घट्ट म्हणून मिठी मारेल. वेडेपणा जसं माझा लाड करतो बघा झाला पण तसंच माझा लाड करेल. हो ना दादा, हो ना माई मैत्री, काय झालंय बाळा?
अरे अशी एकाएकी गप्पा का झालीस तू?
हा तुला आनंद होत नाही माझा शिवा बरं होतोय ते?
आत्या, मन्या मामा, सांगण्याची हिंमत तर होत नाहीये, पण तरी सुद्धा हिंमत करून सांगते. आत्या, आपला शिवा नऊ वर्षाचा होईपर्यंत त्याच्या बुद्धीचा विकास होत होता, पण त्याला दुधातून जी औषधं दिल्या गेली त्यामुळे त्याची बुद्धिशक्ती कमजोर झाली असेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आत्या, तो पूर्णपणे दुरुस्त तर होऊ शकतो, पण
पण
पण मामा, याला निदान दोन लाख रुपये तरी खर्च येईल. आणि
आणि काय मैत्री,
आत्या, नऊ वर्षापर्यंत त्याला जेवढी नाती माहिती होती तो त्यांनाच ओळखेल. कदाचित तो तुला ओळखणारही नाही.
काय झालं दादा? माझं माझं बाळ मला नाही ओळखणार? हा दादा, माझं माझा शिव मला शिव मला सोडून चाललं जाईल केवळ केवळ या गोष्टीसाठी की मी त्याची सावत्र आहे म्हणून. हा दादा, तू आता आता एवढ्या दिवसापासून बघत आहेस, कुठेतरी मी त्याला सावत्राईसारखी वागणूक देते का? नाही ना, सख्या आईसारखंच प्रेम करते ना. मग मग तो तो मला का सोडून चालला जाईल? तो तो का ओळखणार नाही मला? मग दादा, तो तो जर मला सोडून चालला जाईल तर मी मी नाही जगू शकणार, मी मरून जाईल रे. कारण हळूहळू तो माझा जगण्याचा आधार होत चाललाय. मी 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 नाही जगू शकणार, मी मरून जाईल.
शांत हो अगं, शांत हो, शांत हो. सुवासिनी, अगं हा नियतीचा खेळच न्यारा आहे बघ. एखाद्या लहानशा पाखराने कचऱ्यातून एक एक गवताची काडी जमा करायची आणि त्याचं घरटं तयार करायचं आणि आनंदाने म्हणायचं की हे माझं घर. परंतु अचानक सुसाट सुटलेल्या वादळाने त्याचं घरटं क्षणामध्ये उद्ध्वस्त करून टाकावं ना, अगदी तशी अवस्था झाली आहे का तुझी. मग याला नियतीचा खेळ म्हणायचा की त्या पाखराचं नशीब, अशीच परिस्थिती झाली आहे बघ तुझी.
अरे पण मन्या मामा, काहीही झालं तरी हेच सत्य आहे आणि आपल्याला काही ना काहीतरी निर्णय घ्यावा लागेल की नाही?
नाही मैत्री नाही, आता कुठला निर्णय आणि कुठलं काय ग? शेवटी एवढा पैसा आणायचा कुठला? अरे हो, हे माझं घर जरी विकलं आणि जमवला एकदाचा पैसा आणि केला शिवाचा उपचार, तर त्याचा काय फायदा होईल जेव्हा तो माझ्या बहिणीलाच ओळखणार नाही. राहू दे मैत्री, राहू दे. शिवा जसा आहे ना तसंच ठीक आहे.
अरे पण मन्या मामा, तो पूर्णपणे जर दुरुस्त झाला तर आपण त्याला सगळं समजावून सांगू. तो ओळखेल ओळखेल आपल्या आत्याला की त्याची आई आहे म्हणून.
नाही नाही मैत्री, तो शिवा ज्या अवस्थेत आहे ना त्याच अवस्थेत बरा आहे बघ. निदान तो माझ्या बहिणीच्या जवळ तर आहे.
नाही दादा, मी दुरुस्त करेन माझ्या बाळाला.
हे सगळं माहीत असतो.
दादा, मला एक सांग, माझ्या जागेवर जर त्याची सख्खी आई असती तर तर तिने पण हाच निर्णय घेतला असता का? नाही ना, कारण आईचं प्रेम स्वार्थी नसतं रे. मी दुरुस्त करेन माझ्या बाळाला आणि माझा विश्वास आहे माझा शिवा मला नक्की ओळखेल, ओळखेल. मी करेल दुरुस्त माझ्या बाळाला.
आई,
शिवा, हे काय झालं बाळा?
वा, आता काय केलं या लेकराला?
माझ्या कंचा
काय झालं? कुठे कुठे?
माझ्या कंचा नेल्या तू भागवता माझ्या कंचा.
कोणी? बरं बरं बरं, मी मी तुला नवीन कंच आणून देईन.
नवीन कंचा देशील आई? नवीन कंचा मामा देणार.
मामा आणून देईल.
सुहासिनी, मी थोडं बाहेर जाऊन येतो, पैशाचं बघतो काय होतंय ते. हम्म? येतो बेटा.